नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेतच असाल, मजेतच पाहिजे. मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक नवीन रेसिपी. तिचं नाव म्हणजेच आमच्याकडे त्याला शेंगोळे असं म्हणतात. चला तर वेळ न घेता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. शेंगोळे बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे इथे हिरवी मिरची, लसूण, जिरे, कोथिंबीर आणि कढीपत्ता. एक वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे. साधारणपणे 2 ते 3 चमचे बेसन घेतलेलं आहे. लसूण, मिरची, कोथिंबीर हे सगळे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. मी वाटण हे मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. पाणी न घालता हे वाटायचं आहे. आपण चपातीसाठी जसं पीठ आपण भिजवणार आहे तर त्याचप्रमाणे शेंगोळे बनवण्यासाठी सुद्धा आपल्याला पीठ भिजवायचं आहे. गव्हाचे पीठ आणि बेसन घातल्यानंतर यामध्ये बारीक केलेलं वाटण घालायचं आहे. यामध्ये घालायचे आहे चिमूटभर हळद, थोडेसे लाल तिखट आणि थोडी धना पावडर, मीठ. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण पिठाचा गोळा किंवा पिठाचा उंडा भिजवून घेतो तर त्याचप्रमाणे हे सुद्धा आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. जास्त घट्ट किंवा जास्त पातळही नको. शेंगोळ्यासाठी लागणारं पीठ आपण इथे भिजवून घेतलेलं आहे. 10 ते 15 मिनिट हे असं झाकून ठेवूया. 10 मिनिटे पीठ तसंच ठेवून देऊया आणि शेंगोळ्यासाठी लागणारा रस्सा म्हणजेच फोडणी आपण आता बनवून घेऊया. तर ती तुम्ही बघा. कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला तेल. तेल छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये टाकायची आहे मोहरी. मोहरी छान तडतडल्यानंतर लगेच घालायचं आहे आपल्याला जिरं. त्यानंतर घालूया थोडासा कढीपत्ता, हिंग. आपण लाल तिखट यामध्ये घालणार नाही. आपण बारीक करून घेतलेली हिरवी मिरची वाटण म्हणून पिठामध्ये घातलेली आहे. हळद आणि थोडासा गरम मसाला. हे टाकल्यानंतर छान प्रकारे परतून घ्यायचं आहे. लगेच आपण एक मोठा ग्लास यामध्ये पाणी घालणार आहोत. शेंगोळे शिजण्यासाठी आपल्याला पुरेसं पाणी लागणार आहे, त्यामुळे पाणी थोडं एक्स्ट्रा ठेवायचं.
या फोडणीमध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. मीठ घालताना हे जरा जपून घालायचं, कारण आपण पिठामध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे हे लक्षात ठेवायचं. शेंगोळ्यासाठी लागणारी रस्सा आपण त्याला फोडणी देऊन झालेला आहे. त्याला उकळी येईपर्यंत आपण शेंगोळे बनवून घेऊया. शेंगोळे बनवायला मी घेतले आहे या ठिकाणी पिठाचा गोळा असं घ्यायचा, हाताला तेल लावायचं आहे. शेंगोळे तुम्ही विविध प्रकारच्या म्हणजे विविध आकाराचे सुद्धा बनवू शकता. तर तुम्ही बघा, मी इथे थोडंसं पीठ घेऊन त्याला असं लांब आकाराचं पोळपाटावर केलेलं आहे. पोळपाटाच्या ऐवजी तुम्ही ताटाचा सुद्धा वापर करू शकता किंवा हातावर सुद्धा हे लगेच बनतात. तर मी इथे गोल आकाराचे किंवा जे आपलं फ्रेंच फ्राईज असतात त्या आकाराचे इथे बनवणार आहे. तुम्ही बघा, अशा पद्धतीनं मी सगळे शेंगोळे बनवून घेणार आणि ताटामध्ये काढलेले आहेत. या ठिकाणी शेंगोळे बनवून रेडी झालेले आहेत. ते आपल्याला आता फोडणीमध्ये टाकायचे आहे. फोडणीला छान उकळी आली असेल तर बघूया आपण, आणि छान पद्धतीने फोडणीला उकळीसुद्धा आली आहे. यामध्ये घालायचे आपण, फोडणीला छान उकळी आल्यानंतर घालायचे आहे आपल्याला यामध्ये शेंगोळे. तर यामध्ये मी सगळे शेंगोळे घालून घेतलेले आहे. 10 ते 15 मिनिट झाकण ठेवूया. फोडणीमध्ये शेंगोळे घातल्यानंतर आपल्याला 10 ते 15 मिनिट ते तसे शिजवायचे आहेत, जेणेकरून छान पद्धतीने ते शेंगोळे शिजले जातील. 10 ते 15 मिनिट झाले आहे. आपण आता झाकण उघडून बघूया. तर शेंगोळे छान पद्धतीने शिजले आहे. ते मी एका प्लेटमध्ये काढते. तयार झाले आहे आपले शेंगोळे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत टाटा, बाय बाय.